दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. विंचूर विष्णुनगर येथे पहाटे साडेतीनच्या दरम्यान बिबट्याने सटाणा येथून आलेल्या मेंढपाळाच्या कळपावर हल्ला चढवलाय. एक कोकरू तर एक मेंढी दगावली आहे व मेंढपाळावर हल्ला केला असल्याने त्यांच्या अंगावरती नखे व मानेवरती दात लागले आहे. साधारणतः आठ दिवसापासून या बिबट्याने विष्णुनगर परिसरात दहशत घातली आहे. प्रशासनाला नागरिकांनी माहिती देऊनही कुठलीही कारवाई केली नाही. या हानीला जबाबदार कोण, मेंढपाळाला मदत मिळेल का, असा प्रश्न स्थानिक नागरिकांमध्ये उपस्थित होताना दिसून येत आहे. तरी लवकरात लवकर प्रशासनाने पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करावा अशी विष्णुनगर नागरिकांची त्वरित मागणी आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड, विंचूर.